Angar Nagar पंचायतीच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या उमेदवार प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर आज प्राजक्ता पाटील यांनी जल्लोष साजरा केला. या जल्लोषादरम्यान त्यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. यात त्यांनी अनगरवासियांचे आभार मानले. बघा काय म्हणाल्या प्राजक्ता पाटील.
सर्व गावकऱ्यांचे मनापासून खूप खूप आभार. हे तुमचं प्रेमच आहे जे ज्याच्यामुळे आपण इतकं वरच्या लेवलला गेलो आहेत आणि सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. अ, आज मी अ, स्वर्गीय माझे आजी सासरे लोकनेते बाबूराव अण्णा पाटील आणि माझे आजोबा कैलासवासी गणपतराव शेळके पाटील यांना स्मरून अ, आणि अ, आपले मार्गदर्शक माझे सासरे दादासाहेब, अ, माझे मोठे दीर भाऊसाहेब आणि अ, माझे हजबंड अजिंक्य राणा पाटील यांना सगळ्यांना खूप धन्यवाद करते आणि सगळ्या गावकऱ्यांचे खूप धन्यवाद करते. असंच अ, प्रेम गावकऱ्यांनी.
खरं तर ही बिन- ही निवडणूक जी आहे ही निवडणूक बिनविरोध होऊ नये म्हणून मोठा प्रयत्न झाला, राजकीय घडामोडी मोठ्या झाल्या. कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे आणि अ, तरी तुम्ही आता जवळपास बिनविरोध झाल्यात जमा आहात?
हो, आता अ, राजकारणात आ, ह्या गोष्टी होतच असतात, त्यामुळे अ, ह्याच्याकडे आम्ही लक्ष नाही देत.
अ,